पीपल्स रिपब्लिकन पार्टीकडून मार्क्सवादी कॉम्युनिस्ट पक्षाला जाहीर पाठिंबा पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष अमितजी कांबरेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे तालुका अध्यक्ष वाहिद जाकीर मुस्तफा यांनी आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीला जाहीर पाठिंबा दिला आहे यावेळी बोलताना तालुका अध्यक्ष वाहिद मुस्तफा यांनी सांगितले की समाजातील वंचित शोषित आणि सामान्य नागरिकांच्या हक्कासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी सातत्याने संघर्ष करत आहे त्याच विचारधारेतून आम्ही हा पाठिंबा देत आहोत या जाहीर पाठिंबा कार्यक्रमाला जिल्हा संघटक मेहबूब शेख जिल्हा मीडिया प्रमुख सद्दाम पठाण अल्पसंख्याक शहराध्यक्ष नबीलाल खरादी अरबाज मुल्ला मयनुदीन नाईकवाडी फिरदोस हंडीवाले सादिक शेख असद खान राज अहमद भाई खलील शेख अहमद भाई यांची प्रमुख उपस्थिती होती साडे 4:00 पर्यंत झाला तरी पदे आपल्यात निघून गेली तरी करता स्वतःचा पैसे

दोन हजार अठरा ला महाराष्ट्रात तेवढं करायला मी पाक पाडलं त्यामुळं प्लॅट पाठवून संधा करून